मोहोळ तालुक्यातील हराळवाडीत बैलगाडी शर्यतीचा थरार पाहावयास मिळाला, तर दुसरीकडे कुस्त्यांचा आखाडाही रंगला होता.
मोहोळ तालुक्यातील हराळवाडीत सालाबादाप्रमाणे याही वर्षी ग्रामदैवत गुरु रेवणसिद्ध यात्रेनिमित्त बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. बैलगाडा शर्यत खुला गट, आदत गट आणि नवतर गट असे वर्गीकरण केलं होतं. खुल्या गटातून प्रथम क्रमांकासाठी एकवीस हजार रुपये, द्वितीय क्रमांकासाठी पंधरा हजार तर तृतीय क्रमांकासाठी अकरा हजार रुपयांचं बक्षीस देण्यात आलं. खुल्या गटातून प्रथम क्रमांक केशव शेळके, द्वितीय क्रमांक नितीन महाराज निकम आणि तृतीय क्रमांक अनिल अस्वले, तर ओपन आदत गटातून प्रथम क्रमांकासाठी अकरा हजार रुपये, द्वितीय क्रमांकासाठी सात हजार रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी पाच हजार रुपये बक्षीस ठेवण्यात आलं होतं. यावेळी निशांत पाटील, बाबा चव्हाण आणि गोपाळ शेळके तसंच सहभागी स्पर्धकांना सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आलं.